अडकोनेव नांदेड C M twenty four live news पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण लातूर जिल्ह्यातील दैनिक साहित्य सम्राटचे कार्यालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दैनिक साहित्य सम्राटचे मुख्य संपादक समाजभूषण तथा मातंग अस्मिता संघर्ष सेना संस्थापक सचिव माननीय श्री पंडितरावजी हनुमंते सर यांचा एकोणपन्नासवा वाढदिवस दिनांक पंधरा जून शनिवार रोजी अतिशय उत्साहात लातूर येथील दैनिक साहित्य सम्राटचे मुख्य कार्यालय येथे संपन्न झाला. माननीय श्री पंडितरावजी हनुमंते यांचा एकोणपन्नासवा वाढदिवस हा द्विगुणित होत आहे, कारण या वाढदिवसाच्या दिवशी त्यांचे सुपुत्र आदित्य पंडितराव हनुमंते इंजिनिअरिंग परीक्षेत अतिशय चांगले गुण घेऊन यश मिळवल्याबद्दल त्यांचा देखील या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित केला आहे. माननीय श्री पंडितरावजी हनुमंते सर यांचा वाढदिवस व त्यांचे सुपुत्र आदित्य पंडितराव हनुमंते यांचा सत्कार सोहळा दैनिक साहित्य सम्राटचे कार्यकारी संपादक सूर्यकांत तादलापूरकर व निलेश तादलापूरकर यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी दैनिक साहित्य सम्राटचे नांदेड जिल्ह्यातील पत्रकार व मुखेड तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव व समाज बांधव व इष्टमित्र यावेळी उपस्थित होते. यावेळी दैनिक साहित्य सम्राटचे नांदेड जिल्हा कार्यकारी संपादक सूर्यकांत तादलापूरकर सह अनेकांनी दैनिक साहित्य सम्राटचे मुख्य संपादक समाजभूषण तथा मातंग अस्मिता संघर्ष सेना संस्थापक सचिव माननीय श्री पंडितरावजी हनुमंते सर यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. पाहूया पुढील शुभेच्छा संदेश.
दैनिक साहित्य सम्राटचे मुख्य संपादक, आमचे मातंग समाजाचे समाजभूषण, मातंग अस्मिता संघर्षणेचे संस्थापक सचिव सन्माननीय पंडितरावजी हनुमंते सर यांच्या जन्मदिनानिमित्त आम्ही सर्व नांदेडवरून निलेशजी तादलापूरकर, संजयजी गायकवाड सर, यज्ञकांत कोल्हे सर, समस्त समाज बांधव, पत्रकार बांधव शुभेच्छा देण्यासाठी आलो. त्याचबरोबर आमच्या मार्गदर्शक सरांचे सुपुत्र ज्येष्ठ आदित्य हनुमंते यांनी सुद्धा इंजिनिअरिंगमध्ये चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाल्याबद्दल ह्या दोघांचा एकाच ठिकाणी एकाच कार्यक्रमात भव्य दिव्य असा आमच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे.
नांदेड जिल्ह्यातून तर या ठिकाणी बरेच प्रतिनिधी आलेले आहेत, समाजाचे प्रतिनिधी आलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी लातूर येथील देखील बरेच या ठिकाणी पत्रकार बांधव आहेत, प्रतिनिधी आहेत, त्यानंतर समाज बांधव आहेत, तसेच या ठिकाणी सरांचे मित्रमंडळी देखील आहेत. ते या ठिकाणी सरांना शुभेच्छा देत आहेत. आपण त्यांच्या शुभेच्छा घेत आहोत.
दैनिक साहित्य सम्राटचे मुख्य संपादक आदरणीय पंडितरावजी हनुमंते सरांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या वतीने, समस्त नांदेडकराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
साहित्य सम्राटचे दैनिक संपादक पंडित सर सर यांना आज वाढदिवसाच्या नांदेडहून जे आमचे पत्रकार बंधू किंवा कार्यकारी संपादक सगळ्याकडून हार्दिक शुभेच्छा नांदेडकराकडून. धन्यवाद.
या ठिकाणी सरांचा वाढदिवस आज आहे, परंतु या ठिकाणी कालपासूनच या ठिकाणी फुलांचा वर्षाव आहे. काल देखील या ठिकाणी बऱ्याच पत्रकार बांधवांनी, समाज बांधवांनी येऊन या ठिकाणी सरांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा केला आहे. त्यानंतर आज सकाळीपासून या ठिकाणी रांग लागलेली आहे आणि या ठिकाणी सकाळपासून बरेच पत्रकार बांधव असतील, समाज बांधव असतील या लातूर शहरामध्ये येऊन सरांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहेत.
दैनिक साहित्य सम्राटचे मुख्य कार्यकारी संपादक पंडितरावजी हनुमंते यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहेत. पण त्यांच्या एकोणपन्नासाव्या वाढदिवसानिमित्त आमच्याकडून एक छोटीशी भेट म्हणून यांचा जो ऑफलाईन चालत आलेला पेपर आहे, आजच्या ह्या ऑनलाईनच्या युगामध्ये आमच्याकडून एक छोटीशी भेट म्हणून आम्ही आज डब्ल्यू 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 डॉट साहित्य सम्राट डॉट कॉम हा त्यांचा पेपर आम्ही ऑनलाईन पोर्टलवरती ई पेपर या स्वरूपात त्यांच्या जन्मदिनी त्यांना आम्ही भेट देत आहोत. याचं लॉन्चिंग आज संध्याकाळीच होईल.
खूप सुंदर आहे, खूप छान योग आहे. या ठिकाणी आज वाढदिवस आहे आणि या ठिकाणी लॉन्चिंग होत आहे.
हॅपी बर्थडे पापा.
या ठिकाणी मला वाटते पन्नास ते साठ किलो या ठिकाणी नांदेडवरून या ठिकाणी पुष्प आणले होते. या ठिकाणी पुष्प या ठिकाणी सरांवर वर्षाव केलेला आहे. माझ्या मते या ठिकाणी असा कार्यक्रम पहिल्यांदाच झाला असेल असं मला वाटतं. या ठिकाणी आपण दैनिक साहित्य सम्राटचे मुख्य संपादक पंडितरावजी हनुमंते सर यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगाल?
हा, तर प्रथम मी सर्वांचे आभार मानतो आणि हा जो कार्यक्रम आहे हा खरं म्हणजे माझ्या आयुष्यातला हा सर्वात मोठा कार्यक्रम आहे, इव्हेंट आहे असं मी मानेन. कारण का सामाजिक क्षेत्रात काम करत असताना केलेल्या कामाची पावती ही समाजाकडून मिळण्याची पद्धत असते आणि ती मला आज दिल्यासारखं वाटतं. आणि समाजभूषण म्हणजे मी भलेही समाजाचं काम करतो, परंतु करत असताना त्याची प्रस्तुती, त्याची जो काही समाजाकडून अपेक्षित प्रश्नसंच निर्माण झालेला तो सोडवण्याचा मी प्रयत्न करतो, ते माझं कर्तव्यच आहे. कारण का साहित्य सम्राट या माध्यमातून काम करत असताना गेली पंधरा वर्षापासनं मी सतत सामाजिक सेवेचं व्रत हाती घेऊन काम केलेलं आहे. कदाचित हीच पावती मला नांदेडकराकडून सुरुवातीला मिळते, याबद्दल मी सर्वात मोठा खरं म्हणजे बहुमान आहे असं समजतो आणि केलेल्या या सत्काराबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
हा वाढदिवस साजरा करण्यासाठी मी साहित्य सम्राटचे सिडको प्रतिनिधी तथा C M twenty four live न्यूजचे संपादक संजय कुमारजी गायकवाड या ठिकाणी येऊन या ठिकाणी आज सरांचा जो या ठिकाणी वाढदिवस होता तो अतिशय उत्साहात द्विगुणित करण्यासाठी सहभागी झालो. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
अरे पैसे न वेस्ट करायचा दिवस निघून गेला. अरे हनुमंते सरांचा वाढदिवस आम्ही झाड लावून साजरा केला.